सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
मूर्तिजापूर तालुक्यातील दोन शेतकऱ्यांचा वीज पडून मृत्यू झाल्याची घटना मंगळवार दिनांक 11 जून रोजी सायंकाळी 6च्या सुमारास खापरवाडा आणि टिपटाळा येथे घडली आहे. मूर्तिजापूर शहरासह तालुक्यामध्ये मंगळवारी दुपारपासूनच वादळी वाऱ्यासह विजेच्या कडकड्यामध्ये पाऊस झाला. यावेळी मूर्तिजापूर तालुक्यातील खापरवाडा येथील शुभम राजेंद्र टापरे वयवर्ष 27 आणि टिपटाळा येथील शालिग्राम शिवराम डोंगरे वयवर्ष 65 हे आपल्या शेतामध्ये काम करत असताना अचानक त्यांच्यावर वीज पडल्यामुळे ते जागीच त्यांचा मृत्यू झालाय. दरम्यान मूर्तिजापूर तालुक्यामध्ये वादळी वाऱ्यामुळे काही झाडं उन्मळून पडली, तर झाडांची पडझड झाल्यामुळे ग्रामीण भागातील रस्त्यांवर मोठा वाहतुकीसाठी अडथळा निर्माण झाला. घटनेची माहिती मिळताच गावकऱ्यांनी शेतामध्ये धाव घेतली आहे. तर पुढील उत्तरणीय तपासणीसाठी मृतदेह श्रीमती लक्ष्मीबाई देशमुख उपजिल्हा सामान्य रुग्णालय येथे ठेवण्यात आला असून घटनेचा पुढील तपास मूर्तिजापूर ग्रामीण पोलीस स्टेशनचे निरीक्षक कैलास भगत यांच्या मार्गदर्शनाखाली मूर्तिजापूर ग्रामीण पोलीस करताय. जागर जनस्थानसाठी प्रतीक कुरेकर, अकोला.